नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तरी माझी इकडे सकाळची पूजा पण झालेली आहे आणि त्यानंतर आम दोघी मुली पण उठल्या आहे, Rewa आणि इशू. रेवासोबत थोडीशी मस्ती केली, त्यानंतर इशू पण उठली होती आणि इशूला बरं वाटत नाही अजून, रात्रभर झोपली नाही, पण तरी ती आज स्कूल जायचं सांगते. आणि इकडे मॅडम, Rewa मॅडम खूपच छान मूडमध्ये होती. तिच्यासोबत मी मस्ती करता करता तिने माझा कानच पकडला होता, म्हणजे कान कानातले पकडले होते आणि एकदम जोरात ओढत होती. तर <laughs> म्हणून मी इकडे तिला सांगते, Rewa सोड, Rewa सोड, पण अजिबात ऐकत नाही. केस पण तशीच ओढते आणि कानातले असो का केस असो एकदम जोरात ओढते ती, केस तर तोडूनच टाकते ती. आणि त्यानंतर इकडे इशूचा टिफिन बनवला होता, वड्याची भाजी आणि पोळी. आणि इशू स्कूल जायच्या आधी रेवासोबत थोडीशी मस्ती केली, कारण Rewa आज झोपली नव्हती दिदी जाते तोपर्यंत. इशू गेली, त्यानंतर Rewa झोपली. आणि इकडे इशू पूर्ण रेडी झाली होती, तिच्या बसचा पण वेळ झाला होता, तर मला भेटली वगैरे आणि मग गेली.
<laughs>
<laughs>
चलो गोदा चलो चलो गोदा चलो चलो गोदा चलो गोदा
काय झालं इतके असते मा भाऊ अ, कर हां हां कर ना अ, अ.
चलो गोदा चलो गोदा चलो गोदा चलो. ये कर कर ना.
आणि त्यानंतर होता आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. माझी पूजा वगैरे मांडली होती मी आणि आत्ता वाजले तर साडे अकरा. तर मी इकडे कथा वाचण्यासाठी बसली होती. आधी धूप वगैरे लावून घेतलं, मग कथा वाचायला सुरुवात केली. आणि मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये बोलली होती की इशूला बरं नाही आहे, तर तिला मी काल पाठवलं नव्हतं स्कूलला, पण ती आज गेली. आणि तेवढ्यात म्हणजे दहा वाजता स्कूलमधून कॉल आला, पावणे नऊला ती इथून गेली आणि दहा साडे दहाला फोन आला की तुम्ही घ्यायला येऊन जा असं, कारण तिला खूप ओमेट पण होत होता आणि खूप ताप पण आला होता तिला, म्हणजे एकदम ताप होता. ओमेट त्यांनी तरी मेडिसिन वगैरे दिलं होतं. मग परत दादा गेले घ्यायला इशूला आणि तिला घेऊन आले. त्यानंतर मी तिला जेवू वगैरे घातलं आणि परत मी घरी आल्यानंतर तिला औषधही दिलं. आणि त्यानंतर आहे तर तिने छान अशी झोप पण घेतली, कारण ते औषध परत तिला स्कूलमध्ये पण ते मेडिसिन दिलं होतं ना, त्याच्यामुळे तिला एकदम छान अशी झोप पण आली. आणि मग तिने रेवाला पण पकडलं, तर बघू शकतो एकदम थोडीशी आता फ्रेश आहे ती आणि ताप पण आता तिचा कमी झालेला आहे. Rewa पण छान खेळत होती आणि तिला आता लागली होती भूक इशूला, तर तिला मी छान असं ॲपल कट करून दिलं. आणि मग तिने ॲपल तिला एवढा आवडत नाही, तिला फळमध्ये फक्त चिकू आवडतो, केळी वगैरे काहीच आवडत नाही. पण तिला तिला आज आवड आली की मम्मा मला ॲपल देत नाही सांगितलं, पण तिला छान असं ॲपल वगैरे कट करून दिलं. आणि आमचा इकडे डॉन पण झोपला आहे. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. बाय.